आता निघालोय आम्ही घरी. बघा आमची गँग, अर्धे पुढे अर्धे मागे, लांब लांब पर्यंत आहेत, कोण दिसेना पण. आणि माझ्या डोक्यावर गटोडा. म्हशीसाठी थोडस खायला घेतलंय हो. भुईमुंगाचा शेंगा होता, त्याचा पाला थोडस, तो पाला घेतलाय.
शेंगा बी घेतला.
याला म्हणतात खेकड्याचं घर आणि पाठीवर. सगळा परिवार सोबत. चिखलात काटाड्यात कुठून पण घुसायला. या चिखलात चप्पल पण चलत नाही, म्हणून मी तर चप्पल आणत पण नाही पायात, तसाच पण चलतोय. रोहन तू पुढं हो. वाट सापडा ना, कुठून पण घुसला आम्ही.
हॉटेल जलपरी.
नका बसू घरी, चला हॉटेल जलपरी. किती कापले आर्यन सकाळपासून? आता कितवा कापायचा आहे? नुसतं कापून टाकताय का खाताय पण? क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे तुमची बहीण? त्रिशाला नेलंय पूजा आपल्या त्या गोविंद काकानं, पुजारीनं. व्हिडिओ काढाय वेळच नसतोय. पोरं पण काम करू लागत्यात, मग थोडंफार मोबाईल घेत्यात, बघत बसत्यात. मग त्यांना नाही दिलं की काढू लागत नाही, मग म्हणून द्यावं लागतं. मग कुठं मोबाईल व्हिडिओ काढाय वेळच नसतोय. तुमच्या वहिनीनं पण काल एक व्हिडिओ काढला होता वाटतं, मग तिचा पण एक व्हिडिओ टाकलाय. 5 वाजता झाला असेल तो अपलोड. कसल्या पण रानात ना चिखल बघत नाही ना, गवत नाही ना, काय नाही, अशातनच घुसतो आम्ही. पूजा ना त्या पिशवीत बांधलाय, लय मोठा घातलाय पसारा. म्हणलं हे गटोडं घेतो मी, पिशवी नको. काय झालं जावई बापू? थांब तिथं वडाया, थांब आम्हाला एकेकांना वड वड पाचची. दम भरला रे बाबा. 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर तर पायी पायी यायला आम्ही. लोक कुठं कुठं आहेत ते बघा, लांब अजून कुठे लांब दिसतात. पुढचा एक टप्पा लांब गेलाय पुढं, आम्ही मध्येच. एक जण तर आमच्यातला त्या गाडीजवळ पोचलाय, आलाय घर जवळ, म्हणजे रस्ता जिथं गाडी लावली आहे ते ठिकाण आलंय.
बरं झालं थोडंच घेतलं गटोड्यात. मी तर म्हणत होतो तिला अजून बांध, तीच बोलली पहिलं एवढंच घेऊन बघा आणि मग मला सांगा वजन आहे. तर चिखलाचा गोळा पण असं खाली आहे ना बुडा चिखल वगैरे, त्यामुळं वजन आहे. सोयाबीनचे कसले मोठमोठे गटुडं नेतो आम्ही तर काय नाही वाटत, पण हे वजन लागायले. आणि लांब 1 किलोमीटरभर तर चलत आलो, 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर असेल. सकाळी गडबडीनं फक्त पॅन्ट चेंज केलं तर मी शर्ट तोच असाच होता माझ्या अंगात कालचाच. म्हणलं असू द्या आता कामात काय तर घालून निघायचं. लोक पिकअपमध्ये बसली होती म्हणून मग काय केलं गडबडीनं खाली फक्त ट्रॅक घातली, शर्ट तोच ठेवला, पाण्याचा कॅन्ड भरला हा आणि निघालो. दम भरलाय. मी व्हिडिओ इथं येऊन चालू केलंय जवळ, लय लांबून आलोय आम्ही चलत, असल्या गवतातनं जातोय. देवाच्या भरोश्यावर राहायचं, काय होईल ते होईल. चप्पल नाही ना कुच नाही, पण काय बिशाचा एक काटा मोडायची. लय चिखल असतंय ना, मग उगाच चप्पल आणावं लागतंय ना, घालायला भेटतंय ना काय, म्हणून आणतच नाही. त्या दिवशी फजिती झाली, आर्यन माझा चप्पल घेऊन चालत होता, त्याची चप्पल माझी चप्पल, पोरं पण वैतागतात टाकून देतात, उचलत नाहीत. आता जवळ आलाय तर पळायला जोरात. काका मदत करतो एक त्रिशाला घेऊन, मग त्यांना घेतलं की तेवढंच एक आणि सामान आम्ही घेतोय आरामात. पूजा हे धर बा बॉटल पकड, हात अवघडलाय माझा, मोबाईल चेंज करू दे. थांब की, थांब म्हणलं की पुढं पुढं पळती बाई ही बघा. दम काढ की अगं. पकड की हो. इकडं बघ असा एक फोटो काढू आपण थंबनेलला टाकायला. तिथून नजर मार इकडं. अगं इकडं नजर मार म्हणलं की नीट मार ना, कॅमेराकडं बघायचं, कुठं बघते की. थांब असं उभा राहून काढू, थांब. चल आला पिकअप जवळ. तो बॉटल धर की अगं.
मार हेटा चोटी अंगावर पडरी.
माझ्या डोक्यावर एवढं मोठं गटुट दिलंय तर माझी आग पडत नसेल काय.
आमच्यात इळा असतंय, पुन्हा ते पटकर बांधायची, पुन्हा एवढा मोठा डब्बा आणलेला. आम्ही जेवलो पण नाही दुपारी, ते तसंच राहिलंय सगळं. जीवच वाटेना. ऊन खूप होतं आणि आग उठायली पोटात. माझं मला पण बरं नाही, तिनं पण लय खाल्लं नाही, पोरांनी पण खाल्लं नाही, त्रिशा तर खाल्लंच नाही. त्रिशानं तर एक केळी फक्त खाल्ली वाटतं त्रिशानं. आलं जवळ. लोक रानात राहत्यात असं घर बांधून मस्तपैकी, कोणाची एक नाही दोन नाही, भांडणं नाही ना पाणं नाही, ना शेजारी ना पाजारी, एकदम ओकेमध्ये. असं पटांगणात मस्त मोठमोठी घर आहेत. पण द्राक्षाच्या बागात कांदी लावल्या तिकडं बघा, दिसतंय ना? द्राक्षाची बाग पण केली आहे आणि मध्ये कांदे पण, ते पण एक पीक भेटतंय. अजून पिकअप लांबच दिसतंय, जसं जातंय तसं अजून लांब दिसतंय. माझा प्लॅन असा काही नव्हता व्हिडिओ काढायचा, पर सहज म्हणलं एवढ्या लांब जातोय तवर एक व्हिडिओ होईल आपला.
दादा घरी पण अशी
आमच्या कल्याणच्या दादांच्या घरी असे फुलाची झाड आहेत. आमचा दादा त्रिशाला तो एक विषय आहे, आता तो पुढच्या व्हिडिओत सांगू का सांगू? हां, तर सांगतोच. <clears throat> काय झालं सकाळी, त्रिशाचा आजोबा म्हणजे ही पूजाचा बाप उभारला होता. तर मी विचारलं तिला, हे कोण आहे ग? त्रिशा काहीच नाही बोलली, माहीत नाही म्हणली कोण आहे ते. आणि परत माझ्या वॉलपेपरला फोटो आहे ना मोबाईलमध्ये दादांचा आणि माझा, आपल्या कल्याणच्या दादाचा आणि माझा. तर तिनं बघितला तो फोटो आणि मग मी म्हटलं, त्रिशा हा कोण आहे ग? लगेच म्हणते आमचा काका, आमचा काका. म्हणजे माणसानं प्रेम केलं, जीव माया लावली लेकरांवरती, मग ओळखत्यात. हिच्या बापाला ओळखलंच नाही तिनं. खोटं वाटतंय का हिला विचारा तुम्ही. कोण आहे म्हणलं की गप्पच, मला माहीत नाही म्हणले. आणि फोटो दादांचा दाखवला की लगेच म्हणते आमचा काका. फोटोची पप्पी घेते ती, असं करती असं करती. ह्या पोरी इथं हातपाय धुवायला, चला घरी धुवा. इथंच धुवायचंय काय? या या धुवून या. <laughs> आम्ही निघतो बाई, आमच्या डोक्यावर वजन आहे.
मी तर आंघोळच करतो जाऊन. दिवसभर ती कूस गेलेली असते सोयाबीनची अंगात, कचकच कचकच करते. मा डोळ्यात पाय पडलं की गटोडं उचलताना काकांना म्हणलं, काका हे धर. लय लांब होतो आम्ही, लय लांब. तेवढ्या लांबून आलोय, एवढ्या लांब गाडी होती. तिकडं गाडी यायला रस्ता नाही ना, मधून मधून चिखलातनं आणि ह्यातनं आणि त्या पाण्यातनं गवतातनं जावं लागतं. त्रिशा हाय कर ग. ए त्रिशा, खेळायच्या नाद्याला लागली होती. गीता हे पकड ग. मध्येच येऊन उभारली पूजा नाग भीती. हे पकड. अग बायो, वल चिखल, खाली बुडात चिखल आहे ना, त्यामुळे वजन लागायला. लय लांब लांब लोक आहेत. चला बाय.